चोपडा शहरातील दोन जुन्या इमारतींची जीर्ण अवस्थेमुळे पडझड. चोपडा शहरातील बोहरा गल्लीमधील जुन्या दोन इमारती सततच्या पावसामुळे रात्री अचानक पडल्या. इमारतीतील दुकानांमध्ये असलेले संपूर्ण साहित्य त्या इमारतीखाली दबलं गेल्याने दुकानदाराचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. सदरची घटना रात्री झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला, कारण हा परिसर दिवसा नेहमी गजबजला असतो. सदर जीर्ण बिल्डिंगची कल्पना नगर परिषदेला दिली असल्याची माहिती इमारत मालकाने सांगितली आहे.
दीड एक वर्षाचे जुने बांधकाम होते, जीर्ण झालेले आहे. दोन हजार दहा पासून आम्ही अर्ज देत होतो नगरपालिकेला आणि आता सुद्धा अर्ज दिल्यानंतर काहीच हालचाल नाही होती त्याची. त्यांना दोन भाड्याने होते, त्यांना सुद्धा सांगितलं होतं बुवा अशी परिस्थिती आहे, दिवस झाले असते तर जीवितहानी झाली असती. ते सुद्धा आम्ही नगरपालिकेत अर्ज दिलेला होता की साधारण बिल्डिंग एक भर चौकात आहे, उद्या जर काही जीवितहानी झाली याचे जबाबदार आम्ही नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chopda.